नमस्कार, Alka रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे चण्याच्या डाळीची भजी. त्याच्यात मी एक कप चण्याची डाळ घेतली, तिला भिजवून आणि आता ती वाटायची. त्याच्यात टाकायच्या मिरच्या, लसूण. आता हे आपल्याला वाटायचं आहे मिक्सरमध्ये. मी आता चण्याची डाळ वाटून घेतली आहे. आता हिला आपण ह्याच्यात हळद टाकायची आहे. हळद, थोडंसं धना पावडर, थोडीशी लाल मिरची, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला थोडी जास्त टाकायची आहे, कारण की चव चांगली येते कोथिंबीर. मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता याला, आणि याला थोडं दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. वाटून घेतली, त्यात मिरच्या टाकल्यात. आता भजी काढून घेऊया. चला आपण याच्यात भजी काढून घेऊया. आता चण्याच्या डाळीची भजी.
उधाण वार आलं जी, समिंदराचं भरलं गाणं.
थोडं अजून दोन मिनटं आपण फ्राय करूया, म्हणजे कुरकुरीत होतील.
उडून गेल्या जुनाट वाटा, हा बोभाटा झाला जी.
छान मस्त लाल झालेले आहे, आता कुरकुरीत झाले. असे काढून घ्यायचे, सगळे काढून घ्यायचे. आणि परत दुसरे आहेत ते बघा कसा आवाज येतो ना कडकड.